आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला अशा जयघोषात शिवसेना युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांचा शिरोळ तालुका झंझावती दौरा. चार कोटी छत्तीस लाख रस्त्याच्या कामाचा झाला शुभारंभ. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला अशा जयघोषात शिरोळात शिवसेना युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांचा शिरोळ तालुका झंझावती दौरा आज पार पडला. यावेळी विविध विकास कामाचं उद्घाटन करण्यात आलं. शिवसेनेचे आमदार उल्हासदादा पाटील यांनी चार कोटी छत्तीस लाखांचा निधी विशेष प्रयत्न करून मंजूर केला.
संकटांना रोखण्या ताठ बुला कणा, दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा.
रांगड्या शिवसैनिका रक्त हे उसळू दे, आज हृदयातूनही घोषणा गरजू दे. बोललो जे तेच केलंय करून दाखवलंय. शिवसेना मना मनातून रे शिवसेना, नसा नसातून रे शिवसेना, मुखा मुखातून रे शिवसेना.
युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे अठरा तारखेपासून कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आले असून बुधवारी त्यांनी शिरोळ तालुक्याचा दौरा केला. यावेळी शिरोळ येथील कोरवी गल्ली येथे दोन कोटी तेहतीस लाख रुपये मंजूर झालेल्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच अजिंक्यतारा मंडळ नजीक दोन कोटी तीन लाख रुपये मंजूर असलेल्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ झाला. या शुभारंभाप्रसंगी ठाकरे यांनी शिवसेनेचे आमदार उल्हासदादा पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी आमदार पाटील यांनी कोल्हापूर फेटा कोल्हापुरी फेटा बांधून शाल पुष्पगुच्छ देऊन आदित्य ठाकरे यांचा सत्कार केला.
तर सौ उज्ज्वला उल्हास पाटील आणि शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आदित्य ठाकरे यांचं औक्षण केलं. यावेळी शिवसेनेचे कोल्हापूर जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव, उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे नेते धैर्यशील माने, शिरोळ तालुका प्रमुख सतीश मलमे, महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका सौ मंगलाताई चव्हाण, तालुका संघटिका रेखाताई जाधव, युवा कार्यकारी अधिकारी प्रतीक धनवडे, जयसिंगपूरचे नगरसेवक पराग पाटील, अर्जुनवाडचे सरपंच विकास पाटील, मौजे आगरचे लोकनियुक्त सरपंच अमोल चव्हाण, कुरुंदवाडचे नगरसेवक वैभव उगळे यांच्यासह शिवसेना शिरोळ तालुक्यातील सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.